नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Infinity Inception, जिथे पैशांच्या गोष्टी होतात अगदी सोप्या भाषेत. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सुरू करायची असेल किंवा म्युच्युअल फंडविषयी कोणतीही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करू शकता. आजचा विषय आहे, जर तुमचा पगार फक्त वीस हजार रुपये असेल तर योग्य प्लॅनिंगने तुम्ही कोट्याधीश होऊ शकता का? उत्तर आहे हो, नक्कीच. सर्वात आधी बोलूया बजेटबद्दल. वीस हजार पगारामध्ये पन्नास तीस वीस रूल वापरा. पन्नास टक्के म्हणजे दहा हजार रुपये गरजेचे खर्च, जसे भाडे, किराणा, वीज. तीस टक्के म्हणजे सहा हजार रुपये तुमच्या लाईफस्टाईलवर, जसे कपडे, फिरणे, मोबाईल रिचार्ज. वीस टक्के म्हणजे चार हजार रुपये सेव्हिंग आणि गुंतवणुकीसाठी. आता मोठा प्रश्न, एक कोटी कसे जमवायचे? मित्रांनो, तुम्ही म्युच्युअल फंड sip बद्दल ऐकलेच असेल, तर चला सोप्या भाषेत समजून घेऊया. जर तुम्ही दरमहा चार हजार रुपये म्युच्युअल फंड sip मध्ये गुंतवले आणि सरासरी बारा टक्के परतावा मिळाला तर तीस वर्षात ही रक्कम साधारण एक कोटी पंधरा लाख होईल. पण इथे आणखी स्मार्ट उपाय आहे, sip top-up. जर तुम्ही दरवर्षी तुमच्या सिपमध्ये दहा टक्के वाढ केली तर हे लक्ष्य अजून लवकर पूर्ण होईल. म्हणजे पहिल्या वर्षी चार हजार रुपये, पुढच्या वर्षी चार हजार चारशे, मग चार हजार आठशे चाळीस आणि असेच दरवर्षी वाढवत राहा. या टॉपअप स्ट्रॅटेजीने एक कोटीचे लक्ष्य साधारण चोवीस ते पंचवीस वर्षांतच पूर्ण होऊ शकते, म्हणजे पाच ते सहा वर्षे आधीच. याचा फायदा असा की जसा तुमचा पगार वाढेल तशी तुमची गुंतवणूकही वाढेल आणि तुम्हाला मोठी रक्कम लवकर मिळेल. लक्षात ठेवा, मार्केट वरखाली होईल, पण sip थांबवू नका आणि पगार वाढला की टॉपअप करायला विसरू नका. तर मित्रांनो, वीस हजार पगारातही कोट्याधीश होणे शक्य आहे. फक्त बजेट, शिस्त आणि sip टॉपअपची जादू वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.